फार मोठी आहे. 10 एक एकरची कपाशी सापडलेली आहे. आज मेंढरांची फुल मजा येणार आहे. मस्त हिरवीगार आहे, त्याच्यात खाली गवत बिवत पण आहे मस्तपैकी. आज मेंढरा फार टम होणार आहेत, फार फुगतील आज मेंढरा आमची. आज तर मजाच येणार आहे त्यांना. तिकडं रॉकी पण कोकतोय. बेटा रॉकी, आमचा रॉकी येणार आहे आता. तो बी मेंढरा संघ पुढं निघून आला, वाडा पण माग आहे. कुठं दिसतोय रॉकी? रॉक्या रॉक्या, हे बघा सावलीला बसलाय तो, थकून गेला. कुणाची मेंढरं चालून आले तिकडून म्हणून बसलाय तो आता. मस्त चरतायत, गारेगार हिरवगार कपाशी. इकडं तिकडं मधला चारा आहे, मस्त आहे. नाहीपेक्षा बरी मजा येणार आहे आज मेंढरांना. बघून घ्या, असा चारा आहे, चरतायत मेंढरं. बाकी सुकावून चाललं होतं, काड्या होऊन चालले. काय का बसणार हो रॉकी. रॉकी पण मागच येतोय, त्याला ऊन लागतंय म्हणून कसा कोकतोय तो. बाजूला केळी आहेत. सुप्रे, ऊन लागतंय का तुला? ऊन लागतंय म्हणून बघा कसा कोकतोय तो. तर मित्रांनो, काय चाललंय तुमचं हाल हवा? आमचं तर चाललंय मेंढरं चारायचं. तर दोस्त लाईव्हमध्ये आज कोणच नाही येऊ राहिले, सगळे कामाला गेलेत वाटतं. जाऊ द्या, शुभ दुपार, करा तुमचं काम. आपण संध्याकाळीला लाईव्ह येणार आहे. आले रे, 15 जण आले. तर मित्रांनो, चाललंय आमचं उन्हाच्या भरात मेंढरं चारणं. आताच बिल्डो नवीन वावरात मेंढरं घेऊन आलो. मस्त चरतायत आता, सुस्त उपाशी मेंढरं होती, आता ते मस्त चरतायत. इकडं पोटाला अटकून एकीकडनं फिरवायची गरजच नाही, तिकडं पुढून फिरवायचे. तिकडं पण केळी, जास्त अडचण नाही आज आम्हाला इथं. एवढी मेंढरं अवकळा नाही करणार आहेत, <coughs> म्हणून थोडी मजा येणार आहे आज. आमचं हे जास्त मेंढरांना चारा सापडला का मजा वाटते, नाही सापडला मग फार साईड मोसन सारखं वाटतं.
तर मित्रांनो, मेंढराला पोचणं आता फार अवघड झालं आहे, चारा भेटत नाही टायमावर. या साली पाऊस पण नाही बरोबर पडेल, म्हणून कपाशा पण बरोबर येईल नाहीत बघा, काड्याच राहिलेल्या आहेत त्यांच्या. हां, तर मित्रांनो, आमच्या मनीषाने कोणतं फळ आणलंय ते मला दाखडा आहे, बघून घ्या कोणतं आहे, कशाचं कमेंट करून सांगा. कायचं आहे, कुठं गाव, कसं आहे ते
काय म्हटलं आता?
सफरचंदासारखं, पेरूसारखं, फार नरम आहे. कसं आहे, कोणत्या झाडाचं फळ आहे ते? तिथे झाड आहे ते बघ, त्या झाडाचं फळ आणलेलं आहे आमच्या मनीषाने. हे आंब्यासारखं आहे, त्याची स्मेल बिल मस्त येते. कशाचं आहे मी पहिल्यांदाच बघतोय ते.
ते लई स्पीकर तर दारवाने वास येतोय.
लई पिकेल म्हणे, दारूसारखं वास करतं. कशाचं आहे काय माहिती, पिवळं आहे, आंब्यासारखं आहे आपलं ते काय म्हणतात त्याच्यासारखं. जाऊ दे, कशाचं बोगस असेल फेकून देतो मी. रॉकी, रॉकी खातो का? रॉकी घे. रॉकी पण सुंगून बघतोय मित्रांनो, टेस्ट घेऊन बघतोय ते बघा, तोंडात घातलंय त्याने, घेऊन चाललाय तो. ए रॉकी, मरशील ना. <coughs> ए त्याला नको मारून हो भडे. एक मिनिटीने त्याला धडक मारून दिली, गेला पडून तो. केळं घेऊन या रे मित्रांनो, तिकडे केळी आहेत. आता आमच्या पोरींना तिथे केळं आणायला लावायचे, ते बघून घ्या केळी. केळं ऐकणार, केळी आणा केळी, मस्त केळी बिळी खाऊ. केळी पिकलेले आहेत. बाकी आता तोडणी चालू आहे त्यांची केळांची. गाड्या भरतात थोडे कच्चे कच्चेच गड, मग बाकी खराब असलेले जरा मोठा गड असला तो बाकी तोडून जात नाही, त्यांना तोडून टाकून देतात. हडा मजूर लोकांना काय, मग ते केळं राहिले असते, पडेल असतात, ते पिकून जातात. मग पिकले मग ते आमच्यासारख्याला खायला काम पडतात.
ओळख ना तू काय आहे. तू शाळा शिकिले ना, आंब्यावानी लागत. तर हे झाडाचं फळ आहे मित्रांनो, ते आता दावलं मी तुम्हाला. ते कोणतं झाड आहे ते आम्हाला माहीत नाही. जाना चढून जाण वर तोडून आण. कशाचं आहे काय आहे? मित्रांनो, काय काम बिम चालू आहेत तुमचे? कमेंट बिमेंट तर करा. आमची मेंढरं कशी काय चरतायत त्याची तरी कमेंट करा. तर मित्रांनो, ही मेंढी आहे आमची शेरीबुट्टी, ही लाल तोंडी, ही काळ तोंडी आणि ब्लॅक इन ब्लॅक पुरी काळे. हाड. मित्रांनो, आता फार ऊन पडणार, फार ऊन लागणार आम्हाला. काय ऋतू आहे, थंडी पण जास्त सहन होत नाही, पावसाळ्याचं पाणी पण नाही आणि जास्त ऊन पण नाही. मीडियम हिवाळ्याचं या टायमाचं ऊन हे असंच ऊन पाहिजे, जास्त चटके लागत नाही. जास्त ऊन असलं का मेंढरं चरत नाही. तिकडं चालली राय, माघारी फिरवा. अरे तर मित्रांनो, हा काळ असंच फिरत राहावं लागतं आम्हाला. हा बांधचे तो बांध, हा बांधचे तो बांध, मेंढरं जिकडे गेली तिकडं हाणावं लागतं. अख्खा दिवसभर मेंढरं फिरवत राहत, हुडहुड हाडहाड करत राहत. आ हाडाय पाहुण्या, त्या पाहुण्याने बी बघा मेंढरं तांगाडून दिली. मादर चोदानी, ए पवन येऊ हुडा आ आ आ आ माघारी फिरवणार. कुत्र्याला बुजून गेली सगळे, चालली वरत पळून आता.
हाय, केळं घेऊन ये ना म्हणलं. गुड्डे केळं आणता गुड्डे. आमची गुड्डी पण मीडिया का येईल, ती तिकडे येते तिच्या मम्मीकडं. आड आड. रे. सर्दी खोकला झाला रे बाबा. रोज रोज अनेक अनेक गावाचे, रोजच्या रोज गावाचे पाणी प्यावं लागतं, अलग अलग गावाचे. खोकला लागतो मित्रांनो. पाणी चेंजेस होत असतं ना, अलग अलग पाणी पिण्यात येतं, मग तब्येत पण खराब होऊन जाते. पण आम्हाला आता सवय लागून गेली 12 गावाचं पाणी प्यायचं. हे हवामानाचा अंदाज बिंदाज बदलला तेव्हाच येतं, असं काय नाही. बाय पडली. तर भावांनो मेसेज विशेष तर टाका रे भल्या माणसांना, काय राव तुम्ही मेसेज विशेष पण नाही टाकत, पळाले का काय? तो नाला बर आहे मी राणी, तुना वाट आली राणी, यांना इष्टावर नाही. गुड्डे आ गुड्डे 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 आ गुड्डे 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 मुड्डे
तुझ्या अंगावर नाही टाकायचे ना तुला.
ऊन नाही लागत. बघून घ्या आमची गुड्डी कशी हसती, हसू येते.
नाही म्हणा. नाही म्हणा.
चप चप खावर हसते, चप नड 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 हसून दावते.
बघाणार केळं पिकील तर ना ते काय फार केळी आहेत केळी. गुड्डे गुड्डे केळासाठी रडतं बाय. केलं दे ना म्हणा म्हणा, केलं दे, केलं केलं. बनाना केळं खाते. बुत्री बुत्री सांग ना, बुत्री बुत्री बघून घ्या, तिला दात बी नाही. बुत्री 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 तोतले हो तोतले. राम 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 बाई साऱ्याने.